श्री स्वामी समर्थ. जसं की तुम्ही मला भरपूर मेसेज केलेले आहेत, दादा स्वामी सेवा कशी करायची आणि स्वामी सेवा म्हणजे काय, आम्ही काय करू शकतो स्वामी सेवेसाठी. तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर सर्वात अगोदर आपण इथून सुरू करू, स्वामी सेवा का करायची. तर भरपूर लोकांना म्हणजे प्रॉब्लेम असतात की मुलबाळ होत नाही किंवा नोकरी लागत नाही किंवा फॅमिलीमध्ये काही इश्यू असतो किंवा भरपूर काही जीवनामध्ये अडचणी चालत असतात. तर या अडचणींचं निवारण करण्यासाठी स्वामी सेवा करणे गरजेचं आहे. तर तुमची इच्छा पूर्तीसाठी तुम्ही स्वामी सेवा करावी. आणि हो, स्वामी सेवेचे नियम काय आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान तुम्ही स्वामी सेवा करू नये आणि सुतक पडल्याच्या नंतरही तुम्ही स्वामी सेवा करू नये. स्वामी सेवा कशी करावी, तर मी तुमच्या प्रश्नांच्या उत्तरावर येत आहे. स्वामी सेवा करण्यासाठी आता उद्यापासून म्हणजे 20 जून पासून ते 10 जून पर्यंत म्हणजे 21 दिवस तुम्ही स्वामी सेवा केलेली खूप छान आहे. कारण 10 जूनला गुरुपौर्णिमा आहे. 21 दिवसाची सेवा ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी खूपच शुभ मानली जाते. तर तुम्ही ही 21 दिवसाची सेवा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की स्वामी महाराज आशीर्वाद देतील. तर 21 दिवस तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठणे, स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिर जर तुमच्या जवळ घराच्या जवळ असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराला जाऊ शकता, त्यांचं दर्शन घेणे आणि महाराजांना साकडं घालणे की महाराज मी आजपासून तुमची सेवा सुरू करत आहे, तर तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, कोणताही अडथळा न येता ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. जर तुमच्या घराजवळ जर मंदिर नसेल तर तुम्ही घरात ही महाराजांची फोटो किंवा मूर्ती हे पूजू शकता आणि पूजल्यानंतर म्हणजे दिवा उदबत्ती लावणे, महाराजांना हार वगैरे घालणे महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला, आणि त्यानंतर तुम्ही महाराजांच्या समोर बसून महाराजांना साकडं घालणे आणि तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. तर मी सांगतो की सेवा कशी करायची. अगोदर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हे मंत्र तुम्हाला अगोदर जप करायचा आहे, एक वेळेसच बोलायचं आहे. त्यानंतर जी जपमाळ असते ती माळ घेऊन तुम्हाला 11 वेळेस श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या जपमाळेचा तुम्हाला जप करायचा आहे. काही लोक श्री स्वामी समर्थ फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करतात, तर ते न करता तुम्हाला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ तारक मंत्र, निशंक होई रे मना निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, या पूर्ण तारक मंत्राचा जाप तुम्हाला 11 वेळेस करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामी सारामृत पूर्ण तुम्हाला पठण करायचं आहे. म्हणजे 21 अध्याय या स्वामी सारामृत मध्ये आहेत, तर तुम्हाला 21 अध्याय दररोज वाचायचे आहेत, म्हणजे एक पारायण कंप्लीट होईल तुमचं. असे तुमचे 21 पारायण पूर्ण होतील. तर तुम्हाला हे दररोज करायचंय. आणि जर समजा काही अडचण असेल की दादा मला करणं होत नाहीये किंवा मला जॉबला जायचं असतं किंवा काही माता भगिनी घरातले कामं असतात, लहान मुलं असतात, तर यावर हा उपाय आहे की तुम्ही दररोज स्वामी समर्थ तारक मंत्र 11 वेळेस आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नाम जप हे 11 माळ करणे, 108 मण्यांची माळ 11 वेळेस जप करायचंय, लक्षात घ्या. आणि त्यानंतर जर तुम्हाला समजा सारामृत होत नसेल तर सारामृतसाठी तुम्ही जेवढं शक्य आहे तुमच्याने 10 जुलैपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही नक्की करा आणि त्याचं फळ सुद्धा तुम्हाला.